राज्यभरामध्ये सततच्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेली पिकं उद्ध्वस्त झालेत. मात्र सरकारकडून अद्यापही ठोस पावलं उचलण्यात आलेली नसल्याचा आरोप राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी राज्य सरकारवरती तीव्र शब्दात टीका केली. ओल्या दुष्काळामध्ये कोरड्या आणि खोट्या घोषणा करण्यात येत आहेत अशा शब्दात त्यांनी मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या वक्तव्याची संभावना केली. पहिल्यांदाच आपत्ती सुरू असताना आम्ही पैसे रिलीज करतो आहोत या मुख्यमंत्र्यांच्या दाव्यावरती रोहित पवार यांनी पूर्णतः खोटं असं म्हटलंय. मुख्यमंत्र्यांनी दोन हजार दोनशे कोटी रुपये नुकसान भरपाईसाठी वितरित केल्याचा दावा केलाय. मात्र रोहित पवार यांनी सांगितले की ही मदत जून ते ऑगस्ट दरम्यान असलेल्या नुकसानीसाठी, त्या नुकसानीनंतर दोन महिने उलटून गेलेत, आता कुठे ती रक्कम शेतकऱ्यांच्या हाती पोहोचत आहे. तर सप्टेंबरमध्ये झालेल्या नुकसानीबाबत अद्याप कोणतीही अधिकृत घोषणा करण्यात आली नाही. तातडीची मदत जसे की अन्नधान्य, कपडे, भांडी यासाठी देखील अजून देखील कोणतीही शासन निर्णय जी आर काढलेला नाही असा आरोप त्यांनी केला आहे. त्याचबरोबर राज्यामध्ये ओला दुष्काळ तात्काळ जाहीर करावा अशी जोरदार मागणी त्यांनी केली आहे. उपमुख्यमंत्री eknathshinde आणि ajitpawar यांच्याकडे रोहित पवार यांनी या मुद्द्यावरती लक्ष देण्याचं आवाहन केलंय. शेतकऱ्यांच्या हक्कासाठी हॅशटॅग ओला दुष्काळ जाहीर करा आणि हेक्टरी पन्नास हजार मदत द्या हे हॅशटॅग वापरत social मीडियावरती त्यांनी आंदोलन छेडलं आहे.
करायचंय की तेव्हा जेव्हा तुम्ही विरोधी पक्ष नेता होता तेव्हा मात्र तुम्ही शेतकऱ्याच्या शेतामध्ये जाऊन बोलला होता की शेतकऱ्याला जर मदत करायची असेल त्याला दानत लागते आणि सरकारने किती लोन घेतलं तुम्ही तुम्ही शेतकऱ्याला मदत करू शकता. आज तर तुम्ही मुख्यमंत्री आहात, राज्यात तुमची सरकार, केंद्रात तुमचं सरकार, दादांकडे तिजोऱ्याच्या चाव्या, पण तरी सुद्धा आमच्या शेतकऱ्याला तिथं आश्वासन सोडून काही मिळालेलं नाही. आमच्या शेतकऱ्याला जाती धर्मामध्ये तुम्ही अडकून ठेवलं, पण त्यांचं घर आता घरातली चूल कशी पेटणार हा प्रश्न विचारला तर सरकार मायबाप सरकारला तिथं उत्तर द्यायला सुद्धा तिथं जमत नाही. हे खरंच दुर्दैवी आहे. आम्ही या सगळ्या गोष्टीचा निषेध करतो. शेतकऱ्याला मदत लवकरात लवकर जाहीर झाली पाहिजे अशी आमच्या सगळ्यांची मागणी आहे. सरसकट पंचनामे झाले पाहिजे, त्याच्याचबरोबर ओला दुष्काळ हा जाहीरच झाला पाहिजे असे आमच्या सगळ्यांचं मत आहे आणि मागणी आहे, आणि ते सुद्धा लवकरात लवकर. पण आजची कॅबिनेट ही फक्त टाइमपास कॅबिनेट होती. आजच्या कॅबिनेटमध्ये कुठेही तिथं शेतकऱ्याच्या हिताचा कुठला निर्णय घेतला नाही. त्याच्याच बरोबर पंजाब सरकार हेक्टरी पन्नास हजार जाहीर करू शकतं, पण महाराष्ट्राचं सरकारचं पन्नास हजार रुपये हेक्टरी शेतकऱ्यासाठी जाहीर करू शकत नाही. खरंच लाजीरवाणी ही गोष्ट आहे. केंद्र सरकार पंजाबसाठी सोळाशे कोटी रुपये देतं. किती हेक्टर जमीन तिथं नुकसानात झाली? अडीच लाख हेक्टर. पण या महाराष्ट्रामध्ये गेल्या काही महिन्यात आणि आत्ता बघितलं तर पंचवीस लाख हेक्टरपेक्षा जास्त जमीन हे दुष् नुकसान होऊन सुद्धा केंद्र सरकारकडनं मदतीचा साधा एक शब्द सुद्धा काढला जात नाही. मग काय करता या सरकारचं, या सत्तेचं? राज्यात आणि केंद्रात तुमची सत्ता असा बोलता, लोणचं घालायचं का असा प्रश्न हे सगळे शेतकरी करत आहे. आम्ही या कॅबिनेटचा, या सरकारचा शेतकऱ्याच्या वतीने तिथं निषेध करतो.
शेतकरी विरोधी सरकारचा
धिक्कार झालाच पाहिजे,
ओला दुष्काळ जाहीर ओला दुष्काळ जाहीर शेतकऱ्याला मदत.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
काय? खाली मुंडकं वर पाय.